हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना? आणि I hope सगळेजण मस्तच असाल. रविवारचा दिवस आहे, सकाळी सकाळी मस्त असा उपमा बनवला सगळ्यांसाठी नाश्त्याला, कारण रविवार असल्यामुळे मला पौष महिन्यातील रविवार आहे तर उपवास असतात आणि सगळ्याच सुवासिनी हा रविवार पकडत असतात, म्हणजे उपवास करत असतात. तर त्यासाठी मग मी पण फक्त नाश्ता बनवला, कारण मला तर उपवास आहे. नंतर मग दुपारी मी छान स्वयंपाक बनवेल. तर सगळ्यात आधी मी इथे नाश्ता बनवल्यानंतर देवाची पूजा केली, सगळे देव वगैरे खाली घेतले आणि त्यांची छानपैकी पूजा केली मस्त. त्यानंतर सूर्यनारायणाची सुद्धा छान पद्धतीने रांगोळी काढून त्यांची पण पूजा केली आणि पूजा झाल्यानंतर आरती, अगरबत्ती लावून ओवाळून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी मी कहाणी वाचली. तर दर रविवारी आदित्य रानूबाईची मी कहाणी वाचत असते. माझ्याकडे याचं पुस्तक नाही आहे, पण मी मोबाईलमधूनच वाचत असते. मोबाईलमध्ये आपल्या गुगलवरती सगळ्या काही गोष्टी आपल्याला मिळतात, तर तिथूनच मी ही कहाणी घेते आणि ती कहाणी वाचत असते. तर गावाकडे ही कहाणी वाचताना 2-4 बायका मिळून कहाणी वाचतात, एक जण कहाणी म्हणजे सांगते आणि बाकीच्या सगळे ऐकतात. पण इथं तसं काय नाही आहे, त्यामुळे माझी मीच कहाणी वाचली आणि छान पद्धतीने असं माझं रविवारची पूजा झाली. जेव्हा अशी कुठली पण पूजा असेल ना, तर तेव्हा घरामध्ये खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि मनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो, त्यामुळे मनाला पण एक वेगळंच आनंद मिळत असतो. तर आज सकाळीच लवकर उठले होते आणि सगळ्या गोष्टी पटपट आवरून घेतल्या, कारण पूजा म्हटलं की मग थोडंसं लवकर आवरावं लागतं, सगळ्या गोष्टी जमवाजमव पण करावी लागते. माझ्याकडे ऊस बोरं पण होती, तर ती पण मी इथे ठेवली आणि अशा पद्धतीने पूजा केली. फायनली माझी देवपूजा करून झाली आणि देवपूजा झाल्यानंतर मग टिया वगैरे पण उठली, त्यांचं पण ते आवरत होते, ब्रश वगैरे चालूच होतं. मग आदल्या दिवशी ज्या भाज्या आणल्या होत्या त्या सगळ्या माझ्या निसून झाल्या होत्या, पण एक मेथीची जुडी राहिली होती, तर ती म्हटलं आता सकाळी सकाळी आवरूया, कारण यांचा तर नाश्ता वगैरे बनवून झाला होता आणि दुसरं काही आता काम नव्हतं, त्यामुळे मग हे काम मी करत होते. कारण मला आज थोडीशी क्लिनिंग पण करायची होती, त्यामुळे मग लवकरात लवकर जेवढी काही कामं करता येतील असं माझं चालू होतं. आणि जर जास्त वेळ मग भाजी ठेवली तर परत खराब होईल, म्हणून म्हटलं की निसून घेता येईल आणि आज दुपारी जेवणामध्ये मग हीच भाजी बनवता येईल, त्यामुळे मग मी इथे भाजी निसायला बसले. आणि त्यानंतर आदल्या दिवशीच मी उपवास असल्यामुळे शाबूसुद्धा थोडासा भिजू घातला होता.
तर शक्यतो जास्त खात नाही, पण कधी कधी जर जास्त कामं असतील आणि मग स्वयंपाकाला पण थोडासा उशीर लावते उपासाच्या दिवशी, कारण सकाळी जर थोडासा शाबू वगैरे खाल्ला तर नंतर मग जेवण पण लवकर जात नाही आणि मग जेवण केल्यानंतर मग काही कामं पण होत नाही, त्यामुळे मग थोडंसं जेवण उशिराच होतं. तर मग मी ते शाबू बनवला होता. तर तुम्ही म्हणताल की एवढा शाबू कसा, तर सगळ्यांनाच मग कसं होतं घरामध्ये शाबू बनवला की मग सगळ्यांनाच थोडा थोडा प्लेट द्यावा लागतो, तर त्यामुळे मग एवढा शाबू बनवला आणि सगळ्यांनीच आम्ही मिळून खाल्ला. मग शाबूचा नाश्ता झाल्यानंतर मला आज क्लिनिंग करायचं होतं, तर ते म्हणजे फ्रीज आणि वॉशिंग मशीन. म्हणजे तुम्हाला हा जो समोरचा एरिया दिसत आहे तर तो सगळा मी आज साईडला घेऊन क्लीन करणार होते. त्यामुळे जसं की पाहत असाल माझं ओपन किचन आहे आणि ट्रॉलीज वगैरे पण काही नाही आहे, ओपन मांडणी आहे, त्यामुळे मग थोडेफार डबे मी फ्रीजच्या वरती सुद्धा ठेवत असते. तर तिथले मग मी सगळे आता खाली काढून घेतले आणि फ्रीज अशा पद्धतीने पूर्णपणे रिकामा केला. तर तुम्हाला दिसत असेल की आता फ्रीज थोडासा घाण झालेला, थोडेसे मसाले वगैरे सांडले, कारण अशामध्ये ना टिया बऱ्यापैकी फ्रीज उघडते नेहमी नेहमी आणि सारखं तिचं काही ना काही घेणं किंवा त्यामध्ये ठेवणं चालूच असतं. काही वेळेला तर तिचे जे काही टॉईज असतील तर ती पण यामध्येच आणून ठेवते आणि त्यांना इथे ठेवायचे असं म्हणत असते. तर अशा प्रकारे तिचं चालू असतं. तर आता फ्रीजमधले जे काही सगळं आहे तर ते मी काढून घेतले आणि आता क्लीन करण्यासाठी बेसिनमध्ये ठेवले. सगळ्यात आधी मग फ्रीज थोडासा समोर ओढून घेतला, पण त्याआधी प्लग वगैरे काढून घेतला, स्विच बंद केला आणि मागे पण बघा तर काही ना काही पडलेलं असतं, थोडीफार धूळ जमा झालेलीच असते, तर ती सगळी मला आज क्लीन करायची होती. तर त्यामुळे या सगळ्या दोन्ही पण वस्तू मी पुढे ओढून घेतल्या आणि मग मागे जे काही आहे तर थोडंसं वॉशिंग मशीनमधून पाणीसुद्धा सांडलं, कारण त्याच्या पाईपमधून तो पाईप साईडला पडला ना की थोडंसं पाणी सांडलं गेलं आणि मग इथे तेच माझं इथे पाणी भरणं चालू होतं, म्हणजे हे जे सांडले ते पाणी कपड्याने वगैरे पुसून घ्यायचं होतं. तर टियाला म्हटलं की तू कपडा घेऊन ये, पण ती काही घेऊन यायला तयार नव्हती. पण चला शेवटी फायनली मग प्रदीप आले आणि त्यांनी मग कपडा दिला आणि इथे मी सगळं आता पाणी वगैरे व्यवस्थित पुसून घेत आहे, कारण जो आउटलेटचा पाईप असतो तर त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहतं आणि तोच मी पकडून बसले होते, त्यामुळे मला पण काही आणता येत नव्हतं. तर बऱ्याच वेळेला ना आपल्याला सोबत कोणी असेल अशा गोष्टी करताना तर चांगलं वाटतं आणि कामं पण थोडीशी लवकर होतात. पण मीच सगळं आज एकटीने हे गोष्टी केल्यात, कारण त्यांना पण त्यांचं थोडंसं ऑफिसचं काम होतं आणि टियाचं तर काही नाही, ती तर लहान आहे, ती खूप आगाऊ कामच करून ठेवत असते. तर बघा अशा पद्धतीने मी फायनली फ्रीज क्लीन केला आणि एक मी लिक्विड तयार केले. तर लिक्विडमध्ये मी व्हाईट विनेगर टाकले, त्यानंतर आपलं डिशवॉश लिक्विड आणि थोडासा सोडा घातला आहे आणि या सगळ्या गोष्टी टाकून मी इथं अशा पद्धतीने ब्रशच्या साहाय्याने क्लीन करते, कारण जे कुठले काणे कोपरे असतात तर ते एकदम व्यवस्थित क्लीन होतात. डीप क्लिनिंग कशी करायची तर ते पण मी एक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तर तुम्ही फ्रीजची डीप क्लिनिंगचा व्हिडिओ नक्कीच सर्च करा, तुम्हाला पण कळेल. यामध्ये मी आधी थोडासा सोडा टाकून फ्रीज बंद करून ठेवला होता आणि 15-20 मिनिटांनंतर मग मी अशा पद्धतीने क्लिनिंग करत आहे.
तर मसाले सांडलेले असतील किंवा आपले पदार्थ ठेवल्यानंतर थोडंसं चिकट होतात, तर या सगळ्याच गोष्टी आणि खूप छान पद्धतीने क्लीन होतात. तर तुम्ही पण असं लिक्विडचा वापर करा, फ्रीज तुम्हाला एकदम क्लीन आणि नव्यासारखा दिसेल. जसं की आता तुम्ही माझा पाहत होतात, माझा पण आता बऱ्यापैकी क्लीन होत आलाय. तर मी एकदम डीपमध्ये तुम्हाला दाखवत नाहीये, वरवरती दाखवते, तर तुम्ही पाहू शकता. आणि सगळं मी ब्रशच्या सहाय्याने आधी व्यवस्थित घासून क्लीन केला. त्यानंतर मग मी आता एका कपड्याच्या सहाय्याने चांगला पुसून घेत आहे सगळीकडूनच. तर आतमधला जे ट्रे आहे तर ते पण व्यवस्थित क्लीन केला पाहिजे. बऱ्याच वेळेला मग क्लीन करताना खराब होतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेऊनच क्लीन केलं पाहिजे. त्यानंतर मागे जे पाणी असं असतं तर ते पण मी पाणी काढून व्यवस्थित दरवेळेस जेव्हा फ्रीज क्लीन करते तेव्हा नक्कीच काढते, नाहीतर तिथे पाणी साचून साचून खूप घाण वास येतो. कारण एकदा आमच्याकडून असंच झालं होतं की जे आपण दूध ठेवतो, दुधाचा जो ट्रे असतो तर तिथे दूध सांडलं आणि आम्हाला तेवढं काही लक्षात नाही आलं आणि ते नंतर बरेच दिवस झालं मागे साठून खूप घाण वास आला. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर इथे पण मी डिशवॉश लिक्विडनेस आणि सॉफ्ट जे स्क्रबर असतं तर त्याने मी हे पूर्ण अशा पद्धतीने चांगलं धुवून स्वच्छ वॉश करून घेत आहे. तर अशा पद्धतीने फायनली माझं हे पूर्ण क्लिनिंग झालं होतं. फ्रीजची बाहेरची साईड आणि आतली साईड पण पूर्ण क्लीन करून झाली होती. त्यानंतर मी आता इथे वॉशिंग मशीनला पण सेम तसंच लिक्विड वापरून क्लीन करून घेतलं. वॉशिंग मशीन जी आहे ती मी आतून नाही क्लीन केली, फक्त बाहेरूनच कसं धूळ वगैरे बसते आणि सारखं डाग वगैरे पडलेले असतात, कारण लहान मुलं आहेत घरामध्ये, तर मग सारखं ते हात वगैरे लावतात, त्यामुळे ते घाण होतातच. तर फायनली मी ते पूर्ण क्लीन करून नंतर परत जागेवरती लावून दिले. आणि अशी क्लिनिंग मी 3-4 महिन्यातून 3-4 महिन्यातून एकदा करत असते. खूप जास्त पण धूळ होत नाही, पण काही ना काही पडतं आणि थोडीफार धूळ जमा होते, त्यामुळे मग 3-4 महिन्यातून जर केलं तर सफिशियंट होतं. तर त्यामुळे मी अशा पद्धतीनेच क्लिनिंग करत असते, समोर घेऊनच फ्रीज क्लीन करते, तर छान पद्धतीने क्लीन होतं. या सगळ्या क्लिनिंगला मला 1 तास तर आरामात लागला आणि पूर्ण फ्रीज क्लीन करायला 1 तास लागतो जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो. तर आतमधले जे कुठले ट्रे मी इथे घासून ठेवले होते तर ते एक आता एका कपड्याने व्यवस्थित असे मी पुसून घेत आहे. आणि पुसून घेतलं म्हणजे पाणी शिल्लक राहत नाही त्याच्यामध्ये आणि फ्रीजमध्ये एकदम चकाचक राहतात व्यवस्थित. पाण्याने पण मग ते पाणी राहून राहून त्याच्यावरती डाग पडतात आणि मग ते खराब दिसतात, त्यामुळे मी असे एका कपड्याने इथे सगळे पुसून घेत आहे. त्यानंतर मला आता स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती लवकरच, कारण आज पूर्ण छान पद्धतीने स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. तर म्हणजे एवढ्या वेळामध्ये मधला जो पिरियड होता तर त्या वेळामध्ये मी ही सगळी अशा पद्धतीने क्लिनिंग करून घेतली. आणि क्लिनिंग झाल्यानंतर पण परत मग व्यवस्थित भाज्या लावणे किंवा जे काही आपलं फ्रीजमधलं सामान आहे तर ते व्यवस्थित लावावं लागतं, त्याच्यामध्ये पण वेळ जातो. तर अशा प्रकारे आमचा आजचा सकाळचा रविवारचा दिवस गेला. आणि रविवार असो किंवा कोणताही वार असो तर कामं तर आपल्याला काही चुकत नाहीत. सुट्टी म्हणायचं तर काही विषयच नसतो.
जसं की आता सगळ्या लेडीजला माहीत असेल की सुट्टी नावाचा रविवार जरी असला तरी आपल्याकडे काही तो प्रकार नसतो. उलट एक्स्ट्राची कामं असतात, पण कमी तर काही नसतात असं मला तरी वाटतं. फायनली मग मी पूर्ण फ्रीज अशा पद्धतीने लावला आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मसाले परत व्यवस्थित लावणे. तर माझ्याकडे एक असं नॉर्मल एक प्लास्टिकचा डब्बा आहे, तर त्याच्यामध्येच मी सगळे मसाले असे व्यवस्थित ठेवून देत असते. तर हा काही मी धुतला नाही, ओल्या कपड्यांनीच फक्त पुसून घेतला. आणि मसाले पण जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर तेव्हा प्रत्येक वेळेला त्याची एक्सपायरी चेक करून ठेवावे लागतात. तर अशा पद्धतीने फायनली मी मसाले पण सगळे व्यवस्थित लावून ठेवले. तर एक्सपायरी चेक करावीच लागते आणि जर डब्यामध्ये वगैरे तुम्ही भरून ठेवत असाल तर ते पण डब्यावरती लेबल लावून ठेवावे लागतात. आणि फायनली असा माझा फ्रीज ठेवलेला आहे. त्यानंतर मग इकडे स्वयंपाक पण माझा तयार झाला. मस्त मेथीची गरमागरम भाजी, वरण फोडणी टाकलं, त्यानंतर भात पण तयार झाला आहे. तर जेवायला पाहिजे होतं, टायमिंग झाला होता 1:30चा, त्यामुळे मग इथे जेवणासाठी त्यांना खाली भात वगैरे ठेवला. नंतर वरण पण आता लगेच ठेवेल आणि छोट्या गॅसवरती भाजी ठेवायची म्हणून पलीकडे ठेवली आणि अलीकडे चपात्यासाठी तवा गरम करायला ठेवला. आता सगळं जेवण रेडी आहे, फक्त चपात्या बाकी आहेत. तर आता पटपट मी चपात्या लाटून घेईल आणि चपाती गरम गरम खायला देईल. अशा प्रकारे आमचं रविवारचं रुटीन असतं. तर तेच म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं की रविवार असल्यानंतर पण खूप धावपळीचा दिवस जातो आणि दिवस कसा गेला हे सुद्धा कळत नाही, कारण काही ना काही कामे असतात आणि घरात माणसं जर म्हटलं तर त्यांना जे पाहिजे ते देणं घेणं याच्यामध्ये भरपूर असा वेळ जातो. तर अशा प्रकारे छान मस्त रविवारचा स्वयंपाकसुद्धा झाला आणि मग आता थोड्या वेळाने नंतर मग मी पण जेवण करेल 3-4च्या दरम्यान आणि उपवास सोडेल. तर चला आता राहिलेलं सगळं पटपट मी आवरून घेते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.